मध्यंतरी रशिया आणि युक्रेनचं वाद वॉर झालं होतं, त्याची आपल्याला एक्झॅक्ट डेट विचारली होती आणि मग युक्रेन संदर्भातला प्रश्न पण आपल्याला विचारला होता. मध्यंतरी इस्रायल पॅलेस्टाईनचं झालं होतं, त्याच्या संदर्भातला प्रश्न विचारला होता. आता पुन्हा एकदा इस्रायल आणि इराणचा संघर्ष सुरू झालेला आहे, मग त्याच्यावर आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तेरा जूनला इस्रायलने इराणवर हल्ला केलेला आहे. जर पाहिलं तर इथं इस्रायल आहे, पहा इस्रायल इथं आहे आणि इराण इथं आहे, या दोघात एवढं अंतर असताना सुद्धा म्हणजे काय शेजारी वगैरे नाही आहेत. ज्यावेळेस तुम्हाला आता हा जॉग्राफिकलच्या अँगलनी पण इस्रायलचं लोकेशन तुम्ही पाहिलं पाहिजे. जे भूमध्य समुद्र आहे ज्याला आपण मेडिटेरेनियन सी म्हणतो, त्याच्या बाजूला जे तीन देश आहेत I L S या अर्थानं लक्षात ठेवतो, इस्रायल, लेबनॉन आणि सिरिया या तीनही देशाला मेडिटेरेनियन सीचं बॉर्डर आहे आणि इराण या बाजूला आहे. का युद्धाचं काय कारण आहे, का या दोघांमध्ये झालं? इस्रायलचं म्हणणं काय आहे ते आपण आधी पाहूयात. हमास आणि हिजबुल्ला या ज्या संघटना आहेत ज्याला इस्रायलनी दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेलं आहे, त्यांना इराण जी मदत करतोय ती इराणनी बंद करावी आणि इराणनं आपला अणु कार्यक्रम स्थगित करावा. इस्रायलला पाठिंबा, इस्रायलला अमेरिकेचा पाठिंबा आपल्याला पाहता येतो. आणि इराणचं काय म्हणणं आहे, इराण का युद्धात सहभागी झालाय? इस्रायलने पॅलेस्टाईनी नागरिकांना स्वतंत्र द्यावे आणि ज्या जो भाग इस्रायलनं पॅलेस्टाईनी लोकांचा जिंकलेला आहे तो परत त्यांना द्यावा असं इराणचं म्हणणं आहे. यासाठी दोघांनी दोन वेगवेगळे ऑपरेशन सुरू केलेले आहेत. त्यामध्ये इराणचं आहे operation true promise, true promise आणि इस्रायलचं ऑपरेशन आहे ऑपरेशन रायझिंग लायन. ऑपरेशनचे नावं लक्षात ठेवा, आपल्याला विचारले जाऊ शकतात. आणि दोघांचं जॉग्राफिकल लोकेशन लक्षात ठेवा. ज्यावेळेस असं जॉग्राफीचे क्वेश्चन येते लगेच मॅप ओपन करायचा, लोकेशन एकदा चेक करू.